नमस्कार, सोमेश्वर रिपोर्टरमध्ये स्वागत आहे. लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या श्री क्षेत्र अ, श्रीनाथ म्हस्कोबा वीर या देवस्थानची यात्रा कालपासून सुरुवात झालेली आहे. या देवस्थानच्या यात्रेला मोठ्या प्रमाणात भाविक येत असतात, परंतु या अ, यात्रेचे एक वैशिष्ट्य असं सांगता येईल की शेकडो मैलाचा प्रवास करून, दोन दोन दिवसाचा प्रवास करून सहकुटुंब सहपरिवार लोक या बैलगाडीतून येत असतात. आत्ताचा आधुनिक युगाच्या जमान्यात अ, गाड्यांचा एवढा मोठ्या प्रमाणात वापर असताना देखील या बैलगाडीतून अ, हे लोक दोन दोन दिवसाचा प्रवास करून या यात्रेसाठी येत असतात. यामागचं काय रहस्य आहे किंवा या यामागची काय भावना आहे या लोकांची, ते आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, काय सांगताल आपण? ब- आपलं नाव काय?
विजय लिपाने.
दोन दिवस आपण प्रवास करता गाडीचा आणि अ, बैलगाडीतून येता.
हे देवाचं वैशिष्ट्य असं की पारंपरिक बैलगाडीनी देवाला येतात.
हा. बर.
या पारंपरिकच्या हिशोबाने आम्ही सगळी बैलगाडी घेऊन देवाला येत असतो.
काय मागणं काय असतं देवाला?
मागणं देवापाशी काहीच नाही. मागायची किंवा काय मग करायची गरज काय त्यांनी आतापर्यंत येऊन दिलेलीच नाही. त्यामुळे त्या हिशोबाने आम्ही येत असतो. बैलगाडी क्षेत्र हे आमचं म्हणजे शेतकऱ्याचं एक बैलगाडी क्षेत्र शेतकऱ्याचं एक आमचं एक वाहन आहे किंवा ते बैलाशिवाय आम्ही जगू शकत नाही.
बर, बर.
त्या हिशोबाने आम्ही ते बैलगाडीने येत असतो.
किती दिवस मुक्काम असतो?
आमचा मुक्काम इथं तेरा दिवस बारा दिवस असतो.
किती किलोमीटर आहे आपण वीर पासून किती लांब आहे आपलं गाव?
आमचं वीरपासून एक पासष्ट किलोमीटर अंतरावरती आहे आम्ही.
किती दिवस लागले याला?
आम्हाला यायला दोन दिवस लागतात. दोन दिवस यायला, दोन दिवस जायला, इतर दिवस आम्ही इथं मुक्कामी असतो.
किती दिवस असतो?
इथं आमचे इथं दहा दिवस जातात, दहा आठ नऊ दिवस.
दहा दिवस, नऊ दिवस. अजूनही काही भाविक आहेत, काय सांगशील मित्रा? देवाला तुम्ही बैलगाडीतून येता, या मागचं काय आहे? का- भावना काय आहे तुमच्या देवापाशी?
काय आमच्या या देवाची श्रद्धा आणि एक आपुलकी. आणि बैलगाडीने यायचं म्हणलं तर गाडीने कोणी पण येते, पण या आमची जपणूक बैल आणि या शेतकऱ्याचं खरं सोनं म्हणलं तर बैलगाडी. मग या बैलगाडीने आम्हाला येण्याची जरा ही हौस आणि उत्सुकता, तीच आम्हाला आवड आहे आणि या देवावर श्रद्धा आहे, एवढंच.
किती लांबून आलाय आपण?
मी आलो ऐंशी किलोमीटरवरून, खानापूर सांबरेवाडी माझं गाव आहे.
काय सांगताल आपण?
बोला की. आम्ही स- मुळशी तालुक्यात आमचं गाव मोडतं, सुसगाव आहे आमचं. तिथनं आम्हाला पंच्याऐंशी किलोमीटरचा प्रवास आहे. तर आम्ही तिथनं दोन दिवस अं, निघतो लवकरच आम्ही आणि मग इथं दोन दिवसांनी पोहोचतो आम्ही. अजून मग ते कसं आहे की आम- हा? वाडवडिलांपासून आमच्या चालत आलेली परंपरा आहे, ती आम्ही जपत आलोय आता.
देवाच्या श्रद्धेपोटी वाडवडिलांच्या पासून चालत आलेली ही परंपरा जपण्याचा प्रयत्न हे भाविक करत आहेत. सोमेश्वर रिपोर्टरसाठी मी विजय लकडे, पुरंदर.
चांगलं चांगलं
नाथ साहेबाचं, सवाई सर्जाचं, नाथ साहेबाचं.
चांगलं चांगलं.